नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल अगदी झटपट तयार होणारे आप्पे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपी पाहूया. मी या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे. आता आपण त्या बाउलमध्ये एक वाटी भगर टाकून घेऊया. हा भगर मी स्वच्छ करून निवडून घेतलेला आहे. त्यातील जे खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्या भगरला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 3 ते जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला ते भगर छान असं धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने धुतल्याच्या नंतर मी त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून ठेवलेलं आहे. आपल्याला ते भगर 20 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला साबुदाणा हलकासा भाजून घ्यायचा आहे. महत्त्वाची टीप म्हणजे ज्या वाटीने आपण भगर घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा वापरायचा आहे. साबुदाणा अजिबातच जास्त वापरायचा नाही, अर्धीच वाटी साबुदाणा आपल्याला इथं वापरायचा आहे. त्यामुळे आप्पे एकदम छान असे तयार होतात. आता आपल्याला साबुदाणा एक 3 ते 4 मिनिट एकदम स्लो गॅसवर असा गरम होईपर्यंत आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट झाल्याच्यानंतर साबुदाणा एकदम परफेक्ट असा भाजला जातो. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थोडा वेळ साबुदाणा थंड करून घेऊया. थंड झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला साबुदाण्याची एकदम फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक असा साबुदाण्याला वाटून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आता एकदम बारीक अशी साबुदाण्याची पावडर या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण लगेच त्याच भांड्यामध्ये भगर 20 मिनिट भिजत ठेवला होता. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तो भगर एकदम बारीक असा वाटून घेऊया. गरज पडली तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते भगर वाटून घ्यायचं आहे. भगर वाटते वेळेस आपल्याला आपण जो साबुदाण्याची पावडर तयार करून घेतली होती तेही त्यामध्ये टाकून आपल्याला दोन्ही एकत्र करून छान असं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी पेस्ट या ठिकाणी मी तयार करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला पाहिजे होतं. अशाच पद्धतीचं बॅटर आता आपला आप्यासाठी या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपण त्या बॅटरमध्ये बारीक कट करून घेतलेली 2 हिरवी मिरची टाकून घेऊया. मी या ठिकाणी 2 हिरवी मिरची कट करून वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी कमीच तिखट वापरलेलं आहे. आता आपल्याला ते बॅटर छान असं एक 4 ते 5 मिनिट फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आप्पे जे आहे ते एकदम हलके असे जाळीदार तयार होतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या बॅटरमध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि एक बटाटाही खिसून टाकू शकता. मी या ठिकाणी वापरलेला नाही, कारण मी पुढे शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं नाही. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आपलं बॅटर छान असं या ठिकाणी फेटलेलं आहे. आता मी त्याच बॅटरमध्ये लगेच या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. सोडा अजिबातच जास्त वापरायचा नाही. मी या ठिकाणी पाव चमचा सोडा वापरलेला आहे. सोडा टाकून घेतल्याच्यानंतर परत आपण ते बॅटर 2 ते 3 मिनिट छान असं फेटून घेऊया. सोडा जे आहे ते आपल्याला बॅटरमध्ये अगदी शेवटी टाकायचा आहे आणि लगेच ते बॅटर फेटून घ्यायचं आहे आणि लगेच त्याचे आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे आहेत. आता आपलं बॅटर परफेक्ट असं तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी मीडियम गॅसवर आप्पे पात्र छान असं गरम करून घेतलेलं आहे.
आप्पे पात्र व्यवस्थित असं गरम झालं की पूर्ण आप्पे पात्रामध्ये मी या ठिकाणी थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता, पण मी या ठिकाणी आप्पे बनवताना तेलाचाच वापर केलेला आहे. तेलही आपल्याला व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की लगेच त्यामध्ये आपण आप्प्याचं जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. बॅटर टाकते वेळेस आपल्याला ते बॅटर अगदी साईडनं अगोदर टाकून घ्यायचं आहे आणि कारण आप्पे जे आहेत ते पटकन असे करपले जात नाहीत आणि व्यवस्थित असे भाजले जातात, त्यामुळे साईडने अगोदर बॅटर टाकून घेतल्याच्या नंतर सेंटरला टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला त्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला एक 5 ते 7 मिनिट आपल्याला हे आप्पे वाफवून घ्यायचे आहेत छान असे. एक साईडने आप्पे वाफवून झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला ते आप्पे जे आहेत ते पलटून घ्यायचे आहेत. हे पहा किती सुंदर आपले आप्पे या ठिकाणी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती पटकन आपले आप्पे या ठिकाणी पलटी होत आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व आप्पे या ठिकाणी पलटून घेऊया. पूर्ण आप्पे पलटून झाल्याच्या नंतर त्यावरती आपण अगदी थोडं थोडंसं तेल टाकून घेऊया. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. मी या ठिकाणी अगदी थोडं थोडंसं तेल टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता आप्प्याला किती सुंदर आणि सुरेख अशी जाळी आलेली आहे. आता परत आपल्याला हे आप्पे आणखीन 5 मिनिट छान असे दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचे आहेत. त्या आप्पे पात्रावरती आता मी झाकण ठेवून आणखी 5 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर हे आप्पे आता भाजून घ्यायचे आहेत. 5 मिनिट झाल्याच्या नंतर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता 5 मिनिट झाल्याच्यानंतर एकदम परफेक्ट असे आपले आप्पे आता या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता आपण त्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. त्याकरिता मी या ठिकाणी मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला जर भाजून वापरायचे असतील तर तुम्ही भाजूनही वापरू शकता. मी या ठिकाणी कच्च्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही वापरायचं आहे. दही हे फ्रेश वापरायचं आहे, आंबट दही असू नये. लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा साखर टाकून घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी एकच मिरची वापरलेली आहे. आता आपण मिक्सर जारमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक अशी चटणी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान चटणी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपले एकदम झटपट असे तयार होणारे उपवासाचे आप्पे आणि शेंगदाण्या खोबऱ्याची चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. कच्च्या शेंगदाण्यामुळे या चटणीला खूपच छान अशी चव येते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या चटणीवरती तेल किंवा तूप गरम करून तडका मारून घेऊ शकता, त्यामुळे ही चटणीला चव खूप छान येते. अशा पद्धतीने आपले एकदम सुंदर आणि सुरेख असे जाळीदार आप्पे आणि त्यासोबतची चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी झटपट ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या नवरात्रीत तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.